zeemarathi वाहिनीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री धनश्री काडगांवकर आता पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर आगमन करत आहे. धनश्रीने याआधी अनेक भूमिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तिची वहिनीसाहेब ही भूमिका विशेष गाजली, पण आता ती एका पौराणिक भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. घेतला वसा टाकू नको या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेक्षकांना कथा आणि व्रतवैकल्य हे मालिका स्वरूपात पाहायला मिळतात आणि हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या आवडीचा आहे. या कार्यक्रमात नवरात्री विशेष भागामध्ये तुझ्यात जीव रंगला या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली धनश्री पुन्हा एकदा दिसणार आहे. या मालिकेच्या नावातूनच खूप प्रोत्साहन मिळालं. घेतला वसा टाकू नको असं मी माझ्या मनाशी पक्क करून ही भूमिका स्वीकारली, अशी प्रतिक्रिया यावेळी धनश्रीने दिली. धनश्री मोठ्या गॅपनंतर प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे, त्यामुळे तिची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे आणि तिच्या चाहत्यांना देखील तिला पुन्हा एकदा वेगळ्या भूमिकेत बघण्याची उत्सुकता लागली आहे.